आम्ही ना मुंबई ठाण्यावरून आलो होतो. प्रत्येक बाजारपेठेमध्ये आमचं मेडिकल आरोग्याचं लेक्चर आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, कोरोनापासून लोकांना सर्दी खोकला झाला तरी लोकांच्या मनात भीती तयार होते. तर सर्दी खोकला होऊ नये म्हणून घरगुती उपाय काय करायचं, दहा मिनिटाची माहिती देणार आहे. आणि सर्दी खोकलाच नाही, आजच्या डेटला सर्वात जास्त रोगप्रतिकार क्षमता वाढवायची गरज आहे. हे कशाने वाढणार तुम्हाला सांगणार आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला जे आजार होतात, म्हणजे कोणते आजार, पित्त, शुगर, बीपी, गुडघे, कंबर, सांधे, मूळव्याध, मूतखडा, कंबरदुखी, हातपाय दुखणे, वजन कमी करणे, वाढवणे, तुमच्या घरात लहान मुलं जेवत नाही, भूक लागत नाही, किंवा प्रत्येकाच्या घरात महिला असतात किंवा मुली असतात, महिलांना मुलींना केसांचे चेहऱ्यांचे त्रास होतात. सत्तर ते ऐंशी टक्के महिलांना मासिक पाळीचा त्रास होतो. हे आजार घरगुती पद्धतीने बरं कसं करायचं, दहा मिनिटाची तुम्हाला माहिती देणार, पण माहिती प्रत्येकाच्या लक्षात राहील असं नाही. तर तुमच्यापैकी कोणी लिहून घेत आहे?
अ, ठीक आहे, सांगायला सुरुवात करू. तुम्ही रेकॉर्ड करताय ना?
हो.
चांगली गोष्ट आहे. अ, बघा, आता जसं तुम्हाला सरांनी सांगितलं, आपल्याला जे काही त्रास होतात ह्या सर्व त्रासांना निमंत्रण देणारा त्रास म्हणजे आपल्या ॲसिडिटी. प्रत्येकाला होते इथे ॲसिडिटी. ॲसिडिटी आपल्याला कशामुळे होते? एक तर आपलं अवेळी जेवण असतं, अवेळी झोप असते, तसंच आपल्याला बाहेरचं अन्न वगैरे खाण्यामध्ये येतं, <clears throat> त्यामुळे आपल्याला ॲसिडिटीचा त्रास होतो. आता ॲसिडिटी म्हणजे काय? पित्त, जळजळ, मळमळ, पोट साफ न होणं, आंबट खारट ढेकर येणं, हे सगळे ॲसिडिटीचे प्रकार आहेत. आणि ॲसिडिटी झाली की आपण काय करतो? इनो वगैरे घेतो, बरोबर? पण इनो घेतल्यामुळे आपली ॲसिडिटी पूर्णपणे बरी होते का?
नाही होत.
होते का सर? तेवढा पुरता फरक वाटतो, पुन्हा ॲसिडिटीचा त्रास आहे तसा सुरू होतो. तर त्यासाठी आपण घरगुती पद्धतीने काय करायचं आहे? आता तुम्हाला सगळ्यांना जिरं माहिती आहे. बघा, जिऱ्यामध्ये दोन प्रकार असतात, एक साधं जिरं असतं, एक शाही जिरं असतं. इथे आपल्याला शाही जिऱ्याचा वापर करायचा आहे. एक चमचा शाही जिरं एक ग्लास पाण्यामध्ये रात्रभर भिजत ठेवायचं आहे. सकाळी उठल्यानंतर ते पाणी गाळून घ्यायचं आहे आणि त्या गाळलेल्या पाण्यामध्ये तुम्ही आयुर्वेदिक मेडिकलमध्ये जाताय तर तुम्हाला आवळ्याची पावडर मिळते. आवळा माहिती आहे ना? एक चमचा आवळ्याची पावडर मिक्स करायची आणि ते पाणी तुम्हाला उपाशी पोटी प्यायचं आहे. व्यवस्थित तुम्ही हा कोर्स करताय, तुमची जी काय ॲसिडिटी असेल ती पूर्णपणे घरच्या घरी बरं करायचं काम याच्यातून केलं जातं. समज तुम्हाला सगळ्यांना ॲसिडिटीसाठी, आता मला सांगा, इथे डायबिटीससाठी सांगायची गरज आहे का?
नाही, सांगा ना, थोडी माहिती तरी मिळेल आम्हाला.
सांगू ना? पण मला सांगा, आपल्याला डायबिटीस कशामुळे होतो? आपल्या लोकांचा काय समज असतो? जास्त गोड खाल्ल्यामुळे डायबिटीस होतो किंवा जास्त भात खाल्ल्यामुळे डायबिटीस होतो, बरोबर ना?
बरोबर.
बोला मग तशी सांगा मला, म्हणजे तुमचे पण त्रास मला समजतील. ठीक आहे. बघा, आता पण डायबिटीस जर गोड खाल्ल्यामुळे झाला असता तर फक्त गुजराती लोकांना झाला असता, किंवा भात खाल्ल्यामुळे झाला असता तर कोकणी लोकांना झाला असता. पण आता हल्ली डायबिटीसचं प्रमाण सर्रास वाढत चाललेलं आहे. डायबिटीस कशामुळे होतो? आपल्या शरीरामध्ये दोन किडन्या आहेत. उजव्या बाजूची किडनी आहे, त्याच्या बाजूला स्वादुपिंड नावाचा अवयव आहे आणि त्या स्वादुपिंडाचं काम काय असतं? आपल्या रक्तातली जी साखर आहे त्याचं नियंत्रण ठेवणं त्या स्वादुपिंडाचं काम असतं. त्याच्यामध्ये जेव्हा बिघाड येतात तेव्हा आपल्या रक्तातली साखर कमी किंवा जास्त होते, मग आपल्याला डायबिटीस सारखा त्रास सुरू होतो. तर डायबिटीस म्हणजे काय?
लो डायबिटीज किंवा हाय डायबिटीज, बरोबर? डायबिटीज कंट्रोलमध्ये करण्यासाठी इन्सुलिनची इंजेक्शन आणि गोळ्या घेतली जातात, पण त्या गोळ्या इंजेक्शनाच्या सेवनाने काही कालांतरानंतर डायबिटीज पेशंटला किडनीचा त्रास सुरू होतो, त्यांना डायलिसिस वगैरे करायला लागतं, बरोबर? आणि भरपूर डायबिटीज पेशंटला कुठे जखम झाली तर ती जखम बरी होत नाही, दिवसेंदिवस चिघळत आणि त्याचं गँगरिंगमध्ये रूपांतर होतं, बरोबर ना? तर यासाठी घरगुती पद्धतीने उपचार काय करायचा आहे, सगळ्यांना कारलं माहिती आहे इथे. कारल्याचा एक कप रस काढायचा, त्याच्यामध्ये एक चमचा मेथी बियांची पावडर, एक चमचा जांभूळ बियांची पावडर, एक चमचा कडुलिंबाचा पाला आणि आयुर्वेदिक मेडिकलमध्ये जात आहे तर तिथे तुम्हाला गोक्षूर मिळते. गोक्षूर माहिती तुम्हाला इथे? बघा, काटेरी फळ असतं, कपड्याला चिकटतं शेतामध्ये, तर आपल्या मराठी भाषेमध्ये काही ठिकाणी लांडगे वगैरे पण बोलतात, बरोबर? तर ते फळ भेटतंय ना, ते तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्याचा पावडर एक चमचा त्याच्यामध्ये मिक्स करायचं आणि तो जो काढा तयार होतो तो तुम्हाला उपाशीपोटी प्यायचा आहे, ठीक आहे? हा व्यवस्थित तुम्ही कोर्स तीन महिन्याचा करताय, तुमची जी काय डायबिटीज आहे, लो असेल किंवा हाय असेल, ती हळूहळू कंट्रोलमध्ये आणण्याचं काम याच्यातून केलं जातं. फक्त तुम्हाला सांगितल्या पद्धतीने याचा तीन महिन्यांचा वापर करायचा आहे. समजलं डायबिटीजसाठी? आता बघा, मी इथे विचारलं डायबिटीजबद्दल सांगू का, पण मी आता विचारणार नाहीये की बीपी बद्दल सांगू की नको, कारण प्रत्येकाच्या शरीरामध्ये रक्त आहे, आहे ना, की वेगळं काही नाहीये ना कोणाकडे?
आहे. नाही नाही.
म्हणजे रक्त आहे म्हटल्यानंतर रक्ताचा दाब कमी जास्त होतो. जसं डायबिटीज आपल्याला चेक केल्याशिवाय समजत नाही, पण बघा बीपीची लक्षणं असतात. आता लो बीपीची लक्षणं काय, भरपूर लोकांना बघितलं असेल, बसलं की हातापायाला मुंग्या येतात, मांडी घालून बसलं की पायामध्ये मुंग्या येतात, डोळ्याला अंधारी येते, चक्कर करते, ही लो बीपीची लक्षणं झाली. भरपूर लो बीपीचे <coughs> जे पेशंट आहेत त्यांना विसरण्याची सवय असते, म्हणजे एखादी असं ठेवतात एकीकडे आणि शोधतात एकीकडे, ही लो बीपीची लक्षणं. आणि हाय बीपीची लक्षणं काय, तुम्ही तुम्ही सगळे बसलेले आहात, एखादी व्यक्ती अशी असेल की त्यांची थट्टा मस्करी केली तर त्या व्यक्तीला सहन होत नाही, आहेत असे इथे भरपूर जण आहेत असतील, पण बघा ती व्यक्ती आहे ना मुळात तशी नसते. हाय बीपीच्या होणाऱ्या त्रासामुळे त्यांचा स्वभाव हळूहळू हा चिडका होत चाललेला असतो, बरोबर? आता हे बीपी कंट्रोलमध्ये करण्यासाठी सुद्धा कायमस्वरूपी गोळ्या घ्याव्या लागतात. बघितलं असेल आपल्या घरातील वयस्कर मंडळी सकाळी नाश्त्यावर बीपीची गोळी घेतात. आता या बीपीच्या गोळ्या घेणं काही कारणानिमित्ताने चुकलं तर या लोकांना ब्रेन हॅमरेज होणं, पॅरालिसिस झटका येणं किंवा हृदयविकाराचा झटका येणं, हे सगळे त्रास सुरू होतात. तर यासाठी घरगुती उपाय काय करायचा आहे, तुम्हाला सगळ्यांना दुधी भोपळा माहिती आहे.
हां, माहिती आहे.
दुधी भोपळ्याची वरची साल काढायची, आपल्या बिया काढायच्या आणि मध्ये जो गाभा राहतो तो मिक्सरला बारीक करून त्याचा ज्यूस तयार करायचा. आणि त्या दुधीच्या रसामध्ये तुम्ही आयुर्वेदिक मेडिकलमध्ये जाताय तर तुम्हाला तिथे गुडूचीची पावडर मिळते, त्याला आपल्या मराठी भाषेमध्ये गुळवेल बोलतात. गुळवेल सगळ्यांना माहिती आहे. गुळवेलची एक चमचा पावडर दुधीच्या रसामध्ये मिक्स करून ते पिताय तर तुमचा जो काय बीपीचा त्रास असेल तो घरच्या घरी कंट्रोलमध्ये आणण्याचं काम याच्यातून केलं जातं. फक्त सांगितल्या पद्धतीने तुम्हाला ते चार ते पाच महिन्यांचा वापर करायचा आहे. समजा तुम्हाला बीपी आणि डायबिटीससाठी समजलं सगळ्यांना. आता मला सांगायचं वजन कमी करण्यासाठी सांगू की वजन वाढवण्यासाठी सांगू?
दोन्हीसाठी पण सांगा.
दोन्हीसाठी सांगू?
पण मला सांगा, आपलं वजन वाढतंय, आधी वजन कमी करण्यासाठी सांगते, वजन वाढतंय म्हणजे नक्की काय वाढतं?
चरबी.
चरबी वाढते. आता ही चरबी वाढते कशामुळे? आपण तर प्लेटमध्ये घेऊन खात नाही, बरोबर ना? आपण जेवतो. पण बघा, सुरुवातीला तुम्हाला सांगितलं आपल्याला होणारी जी ॲसिडिटी आहे त्या ॲसिडिटीकडे आपण कोणी लक्ष देतं का? ॲसिडिटीला कोणी सिरियसली घेतलं आतापर्यंत? आपण ॲसिडिटीला पूर्णपणे इग्नोर करतो. त्याच्यामुळे काय होतं, आपण जे काय अन्न खातो त्याचं आपल्या शरीरामध्ये विटॅमिन्स प्रोटीन्स न बनता एक्स्ट्रा फॅट वाढायला सुरुवात होते आणि मग वजन वाढायला सुरुवात होते. वजन वाढल्यामुळे पायाला सूज येणं, हातपाय दुखणं, <coughs> तसंच भरपूर लोकांना सारखा त्रास सुरू होतो. तसंच रक्तामध्ये चरबीचं प्रमाण वाढल्यामुळे कोलेस्ट्रॉलची मात्रा वाढते, हार्मोन्स चेंज होतात, थायरॉइडचा त्रास होतो आणि लेडीज वर्गामध्ये पीसीओडीचा त्रास सुरू होतो. तर यासाठी घरगुती पद्धतीने काय करायचं बघा, तुम्ही आयुर्वेदिक मेडिकलमध्ये जाताय तर तिथे सात ते आठ वनस्पती एकत्र केलेली एकच पावडर मिळते. तुम्ही इंटरनेटला सर्च कराल, तुम्हाला त्याची माहिती मिळेल. नाव सांगते, लिहून घ्या, Abduel powder, A B dash D E L. आता जरी तुम्ही गुगलला सर्च कराल तर त्याची तुम्हाला पूर्ण डिटेल्स माहिती मिळेल. आता ही पावडर तुम्हाला वापरायची कशी आहे बघा, आतापर्यंत मी जितके प्रयोग सांगितले कधी करायचे तुम्हाला उपाशी पोटी, पण हा प्रयोग तुम्हाला रात्री करायचा आहे. जेवण झाल्यानंतर अर्ध्या तासाने एक ग्लासभर पाणी गरम करायचं, त्याच्यामध्ये एक चमचा पावडर मिक्स करायची आहे आणि ते पाणी तुम्हाला सिपसिप करून प्यायचं, म्हणजे घोटघोट प्यायचं आहे. व्यवस्थित तुम्ही याचा तीन महिन्याचा कोर्स करता, तुमच्या एका महिन्यामध्ये कमीत कमी दोन ते तीन किलो वजन नॅचरल पद्धतीने कमी केलं जातं. आता याचा फायदा शरीरावरती कसा होतो बघा, बघा म्हणजे भरपूर लोकांना सकाळी उठल्यानंतर ना मोशनला क्लिअरिटी नसते, म्हणजे पोट व्यवस्थित साफ होत नाही, त्याच्याने व्यवस्थित पोट साफ होतं आणि एक्स्ट्रा जे काही फॅट वाढलेलं आहे ते पूर्णपणे रिड्यूस होऊन आपल्या युरिनद्वारे आणि मोशनद्वारे शरीराच्या बाहेर निघायला मदत होतात. आणि वजन वाढल्यामुळे जे होणारे त्रास आहेत, टाचा दुखणं, गुडघे दुखणं, पायाला सूज येणं, बरोबर, किंवा धाप वगैरे लागणं, हे त्रास ऑटोमॅटिकली याच्यातून कमी केले जातात. फक्त सांगितल्या पद्धतीने तीन महिन्यांचा वापर करायचा. समजलं तुम्हाला सर्वांना? काय? Abduel powder, A B dash D L, सरांनी रेकॉर्ड केलेलं आहे. बघा, ते वजन कमी करणं हे सांगितलं तुम्हाला. आता वजन वाढवणं हा त्रास मोठ्या लोकांमध्ये नसतो, पण हा त्रास आपल्या घरातल्या लहान मुलांमध्ये असतो. बघितलं असेल, लहान मुलांची भूक लागत नाही, तब्येत सुधारत नाहीये, उंची वाढत नाहीये, स्मरणशक्ती वीक आहे, हे त्रास असतात मुलांमध्ये. आता हे सगळे त्रास मुलांना कशामुळे होतात? व्हिटॅमिन प्रोटीनच्या कमतरतेमुळे. आपलं मूल जेवत नाही म्हणून आपण डॉक्टरांच्याकडे घेऊन जातो. डॉक्टर काय देतात? टॉनिक देतात आणि पालेभाज्या खाऊ खायला सांगतात. पण मुलं पालेभाज्या खातात का? खातात का सर? इकडे बाहेरचं खाणं द्या त्यांना लगेच खाते, पण त्यांना भाजी चपाती नको. त्यामुळे काय होतं, कमी वयामध्ये शरीरामध्ये व्हिटॅमिन प्रोटीनची कमतरता होते आणि कमी वयामध्ये केस पिकणं, नजर कमजोर होणं, चष्मे लागणं, हे सगळे त्रास आता हल्ली मुलांना व्हायला लागलेले आहेत. आता या सगळ्या त्रासांवरती त्यांना जर आपल्याला उपाय करायचा आहे तर बघा, आपल्याकडे असं एक फळ आहे. आपण जे काही पालेभाज्या, फळभाज्या, विटॅमिन्स, प्रोटीन्स, कॅल्शियम, आयर्न आपण जे काही आपल्या आहारातून घेतो बरोबर? म्हणजे आपण काय ॲपल वगैरे जे काय खातोय त्या सगळ्या फळांची, पालेभाज्यांची गुणधर्म त्या एका फळामध्ये उपलब्ध आहेत. पण ते फळ आपल्याला आपल्या भारतामध्ये मिळत नाही, भारताबाहेर मिळतं. त्या फळाचं नाव आहे नोनी फ्रूट ज्यूस. ऐकले तुम्ही ते कोणी? टीव्हीला त्याची ॲडव्हर्टाईज वगैरे येते, तुम्ही बघितली असेल, इंटरनेटला सर्च कराल तुम्हाला त्याची पूर्ण माहिती मिळेल. आता हा नोनी फ्रूट ज्यूस जर तुम्ही वापरताय तुमच्या मुलांना, तर दोन ते सात वर्षापर्यंतची मुलं असतील तर त्यांना तुम्हाला फक्त पाच एम एल द्यायचं आहे. सात वर्षापासून वयोवृद्धांपर्यंत तुम्ही कोणालाही देताय तर तुम्हाला याचा व्यवस्थित दहा एम एलचा वापर करायचा आहे. याचा फायदा कसा होतो? मुलांची भूक वाढते, तब्येत सुधारते, उंची वाढते, स्मरणशक्ती वाढते. कमी झालेल्या व्हिटॅमिन प्रोटीनच्या कमतरतेमुळे जे काही केस पिकलेले आहेत, नजर कमजोर झालेली आहे, हे सगळे त्रास त्यांचे भरून निघतात. फक्त सांगितल्या पद्धतीने वापर करायचा. समज तुम्हाला सर्वांना. आता पुढची माहिती आमचे सर सांगतील.
तुम्हाला सगळ्यांना समजतं ना मी काय बोलतोय? आता ऐका, तुमच्या घरात ज्या तुमच्यापैकी कोणाचे हात पाय गुडघे कंबर सांधे दुखतात, उठता बसता आपल्या हाडांचा कटकट आवाज येतो. हाडांचा आवाज काय येतो? जसं गाडीचं ऑइल संपले की गाडी लॉक होते, त्याच प्रकारे आपल्या हाडांमध्ये ना ऑइल असं चिकटपणा असतो, ज्याला मराठीमध्ये वंगण, इंग्लिशमध्ये कॅल्शियम बोलतात. चिकटपणा कमी झाला की हाडांचा कटकट आवाज येतो. हा चिकटपणा वाढवायचा कसा? तुम्हाला सर्वांना भेंडी माहिती आहे बघा, भेंडीच्या आतमध्ये चिकटपणा असतो. दोन भेंडी कापायच्या, एक ग्लास पाण्यात रात्रभर भिजवून ठेवायचा. रात्रभर भिजवला त्याचा चिकटपणा पाण्यात उतरतो. सकाळी एक चमच अश्वगंधा टाकून प्यायचं. भेंडीच्या पाण्यात अश्वगंधा टाकून पिला तर हात पाय गुडघे कंबर सांधे, हातापायला मुंगे येणे, सूज येणे, मणक्यात गॅप असेल, आमवा जळवा संधिवात, हाडांचे त्रास घरच्या घरी बरं करू शकता. भेंडीच्या पाण्यात अश्वगंधा टाकून प्या, ज्यांना पण हाडांचा त्रास आहे त्यांनी. आता शेवटचे दोन मिनिटं ऐका. तुमच्या सगळ्यांच्या घरात महिला असतात किंवा मुली असतात, महिलांच्या मुलींचे केस गळतात, चेहऱ्यावरती डाग पिंपल्स वांग येतात, अशक्तपणा येतो, ओटी पोट दुखतं. हा त्रास सत्तर ते ऐंशी टक्के महिलांना मासिक पाळीच्या त्रासामुळे होतं. त्या लेडीजला महिन्यातून दोनदा पाळी येणे, पाळीमध्ये पोट दुखणं, ओटी पोट दुखणं, सहा सहा महिने पाळी नाही येणं, लेडीजची पाळी महिना टू महिना नाही आली तर ते रक्त गर्भपिशवीमध्ये जमतं आणि त्याच्या गाठी बनतात. काही महिलांना गाठी पडतात, पण त्या गाठी जर का फुटल्या त्या लेडीजला कॅन्सर होतो गर्भाशयाचा, आणि एकदा कॅन्सर झाला की गर्भपिशवी काढावी लागते. अशी वेळ आपल्या घरच्या महिलांना येऊ नये. तुमच्या घरात कोणाला मुलींना महिलांना पाळीचा त्रास असेल तर त्यांना काय सांगा, आयुर्वेदिक मेडिकलला गेला तर दोन पावडर मिळतात, संजीवनी अशोका आणि शतावरी. दोन पावडर आणायच्या, एक कप दुधातून एक एक चमच टाकून दोन महिने पिला तर महिलांचे पाळीचे त्रास घरच्या घरी बरं केलं जाईल. समजलं? आतापर्यंत दिलेली माहिती समजली? आता जेवढी माहिती तुम्ही लक्षात ठेवली, रेकॉर्डिंग केली, या सगळ्या वनस्पती आयुर्वेदिक मेडिकल मिळतात. मी तुम्हाला मेडिकलचे नावं सांगतो, वनस्पती आणा आणि तुमचा आजार घरच्या घरी बरे करा. पण आता होतं काय, माहिती सगळ्यांना आम्ही सांगतो, पण आपल्या घरात एक माणसाला एक आजार होतो का?
नाही होत.
नाही नाही.
ज्यांना बीपी त्यांना शुगर, ज्यांना गुडघे त्यांना मुळव्याध.
बरोबर.
एकच घरात चार चार आजार झाले तर चार चार काड्या आपण काय बनवत नाही. आता बघा, तुमच्या घरात लहान मुलं असतात, सर्दी खोकला झाला तुम्ही घरी काय करता का? आपण डॉक्टरकडे जातो, मेडिकलला जातो, एवढा सगळ्यांना वेळ मिळत नाही. म्हणून डॉक्टरांनी काय केलंय, तुम्हाला जेवढी माहिती दिली तुळशीपासून तर शतावरीपर्यंत, बरोबर?
बरोबर.
डॉक्टरांनी काय केलं, एवढा सगळ्यांना वेळ मिळणार नाही म्हणून त्यांनी सगळ्या वनस्पती जडीबुटी एकत्र केल्यात आणि त्याचा रेडीमेडच काढा बनवलाय आणि त्या काढ्याला नाव पण दिलंय आयु संजीवनी काढा. एकच काढा सगळ्या आजारांसाठी चालतो. वेळ असेल तर वनस्पती आणा, ज्यांना वेळ मिळणार नाही या सगळ्या वनस्पती एकत्र केलेला काढा आणा. एकच काढा सगळ्या आजारांसाठी चालतो. फक्त काढ्याचं नाव लक्षात ठेवा, आयु संजीवनी काढा. आता रेडीमेड काढा कुठं मिळतो ते सांगू की वनस्पती आणून तुम्ही घरच्या घरी काढे बनवाल? ओके, हा रेडीमेड काढा तुमच्या इथे कुठं मिळेल मी सांगतो. फक्त काढ्याचं नाव लक्षात ठेवा, आयु संजीवनी काढा. मिळेल कुठं सांगतो, पण या काढ्याने कोणते आजार बरे होतील? हे काढा पिला तर पोट साफ होतं, पित्त, शुगर, बीपी, गुडघे, कंबर, सांधे, मुळव्याध, मूतखडा, महिलांना पाळीचा त्रास, सांधेदुखी, कंबरदुखी, हातपाय दुखणे, हातापायला मुंगे येणे, सूज येणे, मणक्यात गॅप असन, आमवा, जळवा, संधिवा, डायबिटीज, बीपी या सगळ्या आजारांसाठी काढा चालतो. फक्त काढ्याचं नाव लक्षात ठेवा, आयु संजीवनी काढा. मिळेल कुठं? बघा, तुमच्या मार्केटमध्ये जेवढे मेडिकल आहेत आयुर्वेदिकचे, आयुर्वेदिक म्हणजे कोणते? शारंगधर, पतंजली, वैद्यनाथ, धन्वंतरी ऐकलंय, यासारख्या सगळ्या मेडिकलला काढा मिळेल. पण एवढंच की काढा तुम्हाला दोनच स्वरूपात आहे. दोन लिटरची बॉटल, एक लिटरची बॉटल. दोन लिटरची किंमत चार हजार आहे, एक लिटरची दोन हजार आहे. आता ज्यांना ज्यांना चार हजार दोन हजार परवडतं ते पेपरला वाचतात, टी व्हीला बघतात, आणतात, कारण लोकांना चांगला फरक पडलाय. पण सगळ्यांना घ्यायचं असतं, चार हजार दोन हजार परवडणार आहे का? नाही परवडत. म्हणून डॉक्टरांनी काय केलं, ती बॉटल सगळ्यांना परवडावी म्हणून छोटी बॉटल बनवले, ज्याची किंमत ठेवली हजार रुपये. आता हजार रुपयाची घेऊ शकता तुम्ही नंतर, पण तुम्हाला आज हजार रुपये भरायची गरज नाही. आज सगळ्या मार्केटमध्ये आम्ही आरोग्याची माहिती देतोय. या माहितीच्या अंतर्गत तुम्हा लोकांना हजार रुपयाची बॉटल फक्त सहाशे रुपयाला दिली जाते. आणि जे बॉटल सहाशेला घेतात त्यांच्या परिवाराचं तीन वर्षाचा मेडिकल चेकअप पण फ्रीमध्ये केलं जातं. आता बाजूच्या लोकांना सगळ्यांना आयु संजीवनी काढा दिलाय, इथं का सगळ्यांना देणार नाही, फक्त तो काढा कसा आहे तुम्हाला दाखवण्यासाठी आणलाय. तर कोणाला बघायचा आहे काढा?
हा दाखव.
हे बघा.
हे बघ, आता ह्यांना पण विचारा, तिकडे सगळ्यांनी घेतले. हे फक्त प्यायचं कसं माहिती का, सकाळी उठल्या उठल्या झाकण घ्यायचं, एक ग्लास कोमट पाणी घ्यायचं, याच्याने पोट साफ होतं, बीपी, शुगर, गुडघे, कंबर, सांधे, मुळव्याध, मूतखडा. एक झाकण औषध घ्यायचं, एक ग्लास कोमट पाणी घ्यायचं. ही बॉटल तुम्हाला महिना जाते. मी तुम्हाला माझं नाव आणि नंबर देतो, ही बॉटल संपली की आम्हाला फोन करा, पण दुसरी बॉटल पण आम्ही तुम्हाला सहाशे. आता ह्यांना विचार, यांनी पण घेतले, तिकडे सगळ्यांनी घेतले, तुम्ही घरात कोणी पण घेऊ शकता, सगळ्यांना घेतले.
घेतलं.
फक्त तुमचं नाव आणि नंबर सांगा, तुम्हाला सहाशे रुपये भेटतात. नाव काय तुमचं? सकाळी एक ब्रश करायच्या अगोदर एक झाकण घ्या, एक ग्लास कोमट पाणी घ्या. बॉटल थोडी राहिली ना आम्हाला फोन करा, आम्ही आणून देऊ. नाव काय तुमचं?